नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर श्रावण महिना चालू आहे, तर श्रावण महिन्यानिमित्त खास रेसिपी नायलन चिवडा. तर चला बनवूया खूप हटके पद्धतीने.
चिवडा बनवण्यासाठी सर्वप्रथम नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी साखर वाटून घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी, चवीनुसार थोडंसं मीठ. नायलॉन चिवडा तळवण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये साबुदाणा नायलॉन आपण या ठिकाणी टाकून घेत आहोत आणि मस्तपैकी 1 ते 2 मिनिट तळून घेणार आहोत, जेणेकरून आपलं नायलॉन हे कच्चे राहणार नाही आणि चावताना खूप असे टफ राहणार नाही. खाताना सॉफ्ट होण्यासाठी त्याला जास्त वेळ आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. ते थोडेसे तळत असताना अंगावरती उडतात पण, त्यामुळे सावधानीने तळून घ्यायचे आहे. या अशा प्रकारे मी सर्व नायलॉन साबुदाणे तळून घेतलेले आहे. आता आपण उरलेल्या तेलामध्ये या ठिकाणी शेंगदाणे छानपैकी भाजून घेणार आहोत. खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मस्तपैकी 1 ते 2 मिनिट आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे 1-2 मिनिटामध्ये आणि आपला नायलॉन चिवडा पण या ठिकाणी तळून तयार आहे. आता त्यामध्ये आपण आपले तळून घेतलेले शेंगदाणे मिक्स करून घेणार आहोत. तसेच चवीनुसार मीठ, हव्या तितक्या प्रमाणामध्ये चवीनुसार मीठ, साखर, पिठी साखर घरीच बनवलेली आहे ती थोडीशी तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ किंवा साखरेचा वापर करू शकता. कोणाला खूप जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण जास्त करून घ्यायचं आहे आणि आता त्याला सर्व मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स केल्यानंतर तुम्ही त्याचा मस्तपैकी आस्वाद घेऊ शकता आणि रेडी आहे नायलॉन चिवडा.
तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं नायलॉन चिवडा. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.